नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा जो व्लॉग आहे तो श्रीयंत्राचा असणार आहे. श्रीयंत्राची स्थापना आपण घरी कशी करू शकतो, तर सगळ्यात आधी मी तुम्हाला श्रीयंत्राबद्दल सांगणार आहे. तर हे श्रीयंत्र जे आहे मी दहिवडकर सराब यांच्याकडून घेतलेलं आहे. यांच्याकडचं जे श्रीयंत्र आहे ते अखंड आहे आणि सेम अजून तुम्हाला मी सांगणार आहे, स्वामीमय शीतल हे जे चॅनल आहे शीतलताईंकडे सुद्धा सेम श्रीयंत्र तुम्हाला अवेलेबल आहे. तर हे जे श्रीयंत्र आहे हे अगदी अखंड आणि भरीव श्रीयंत्र आहे. यात पिरॅमिड टाईपचे पण श्रीयंत्र येतात, बट ते मंदिरांमध्ये ठेवतात, जे मोठे मोठे मंदिरं असतात त्यासाठी. आणि आपल्या घरातलं देवघर हे छोटं असतं, तर त्या हिशोबाने तुम्ही श्रीयंत्राची साईज चॉईस करू शकतात. तर माझं देवघर हे मोठं आहे, सो म्हणून मी मोठं श्रीयंत्र घेतलं आहे आणि हे माझ्या मम्मीसाठी मी घेतलेलं आहे. तिचं जे देवघर आहे ते लाकडी आणि छोटं आहे, सो त्या साईजनुसार मी एक छोटं आणि एक मोठं घेतलेलं आहे. तर अखंड श्रीयंत्र म्हणजे काय, तर पूर्ण एकाच साच्यामध्ये पूर्ण जे ते धातू आहे पंचधातू, तो पूर्ण ओतून अखंड एका साच्यात कुठलाही कट किंवा कुठेही पोकळ न असता अखंड एका धातूत बनवलेलं यंत्र, असं श्रीयंत्र जे आहे ते तुमच्या देवघरात असायला हवं. तर आजच्या श्रीयंत्राचा अभिषेकासाठी सुरुवातीला मी हळदी कुंकवाचं पाणी, त्यानंतर कच्चं दूध घेतलेलं आहे अभिषेकसाठी आणि अगदी साधा आणि व्यवस्थित छान असं शास्त्रोक्त पद्धतीने मी आजचा जो श्रीयंत्राचा अभिषेक आहे तो करणार आहे. तर अशा पद्धतीने साहित्य घ्यायचं आहे, धूप दीप घ्यायचं आहे. इथे मी गुलाबाचं धूप घेतलेलं आहे जे लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. सो चला तर मग आता मी तुम्हाला श्रीयंत्राची माहिती पण देणार आहे आणि त्याचसोबत तुम्ही बघा की श्रीयंत्राचा अभिषेक मी कसा करणार आहे. तर सगळ्यात आधी मी पाण्याने अभिषेक करणार आहे. तर त्याचबरोबर तुम्हाला तुम्ही तुम्हाला मी श्रीयंत्राची माहिती देते. पाण्याचा अभिषेक सगळ्यात आधी आपल्याला करायचा असतो आणि त्यानंतर मग मी इकडे दुधाचा, हळदीच्या पाण्याचा, नंतर कुंकवाच्या पाण्याचा करणार आहे, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं हे स्थान आहे, आसन आहे. सो त्यामुळे हळदी कुंकू तर इथे येणारच. सो त्यामुळे तर मी आता दुधाने छान अभिषेक करून घेणार आहे. तर श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे. असे मानले जाते की श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी क्रिस्टल, प्लास्टिकचे श्रीयंत्र सर्वोत्तम मानले जाते. म्हणूनच कित्येक लोक आपल्या घरी श्रीयंत्राची स्थापना आणि पूजाही करत असतात. प्रत्येक व्यक्ती जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करीत असते, परंतु किती काहीही तरी काही कारणांमुळे केलेल्या मेहनतीचे योग्य फळ मिळत नाही. यासाठी हिंदू धर्मग्रंथांमध्ये धन कमवण्याचे अनेक मार्ग सांगण्यात आलेले आहेत. त्यात देवी लक्ष्मी आईची पूजा, श्रीयंत्र हे त्यापैकीच एक आहे. श्रीयंत्राला माता लक्ष्मी आणि धनाची देवताही मानले जाते. श्रीयंत्र बसवण्यापूर्वी काही नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. असे मानले जाते की या नियमांचे पालन न केल्यास श्रीयंत्राच्या पूजेचे फळ मिळत नाही. तर श्रीयंत्राबद्दलची थोडक्यात माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर आता दुधाचा अभिषेक झाल्यानंतर हळदीचा अभिषेक मी इथे केलेला आहे. हळदीच्या पाण्याने अभिषेक केलेला आहे. तर संपूर्ण श्रीयंत्र हे व्यवस्थित हळदी कुंकवाच्या पाण्याने अभिषेक करून आपल्याला ते स्थापन करायचं आहे. आणि अभिषेक करताना आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्ही तीन वेळा करू शकतात, सात वेळा, अकरा वेळा करू शकतात. शक्य नसेल तर तुम्ही वेळेच्या अभावामुळे एक वेळासुद्धा तुम्ही श्रीयंत्राचं पठण करू श-, सॉरी श्रीसुक्ताचं पठण करू शकतात. तर श्रीयंत्र का स्थापन करावे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगणार आहे. श्रीयंत्र जसे की नावावरूनच कळतंय की धनप्रदायिनी देवी श्री महालक्ष्मीचे यंत्र आहे. ज्या घरात श्रीयंत्र स्थापित केले जाते तेथे देवी लक्ष्मी निवास करते. एक आख्यायिकेनुसार एकदा देवी लक्ष्मी रुसून वैकुंठात निघून जाते. त्यांची सर्वत्र शोधाशोध होते, त्यामुळे सर्वत्र गदारोळ उडतो. त्यावेळी त्यांना प्रसन्न करण्यासाठी देवगुरु बृहस्पतींनी या श्रीयंत्राची स्थापना केली आणि पूजा करण्यास सांगितले. त्यामुळे देवी लक्ष्मीस पृथ्वी लोक येण्यास भाग पाडले. अतिप्राचीन काळापासून हिंदूंना श्रीयंत्राची उपासना माहीत होती. हे श्री हे श्रीयंत्र प्राचीन हिंदू राजे आपल्या देवपूजेत नित्यनियमाने ठेवत असत. आजही कोट्याधीश कोट्याधीशाच्या देवपूजेत हे यंत्र असते. संसारी माणसांनी या यंत्रे यंत्राची दररोज उपासना केल्याने त्याला संसारिक सुख तर मिळतच मिळतं, त्याची आध्यात्मिक प्रगती देखील होते.
तर आता तुम्ही म्हणाल यंत्र म्हणजे काय? तर यंत्र एक विशेष प्रकारची भौमितिक आकृती असते. विशेष मंत्र किंवा विशेष शक्तीचे रूप म्हणजेच यंत्र होय. यंत्रामध्ये आकार, रेखा आणि ठिपक्यांचा प्रयोग केला जातो. यंत्रात कोणतीही रेखा, आकार आणि ठिपके चुकीचे बनल्याने यंत्राचे अर्थ बदलू शकतात. यंत्राचे दोन प्रकार आहेत, एक रेखा आणि एक आकाराचे आणि दुसरे अंकांचे यंत्र असतं. अंकाच्या यंत्रांपेक्षा आकाराचे यंत्र हे जास्त फलश्रुती देणारे असतं. तसंच हे श्रीयंत्र आहे. तर श्रीयंत्र स्थापन करताना तुम्हाला अष्टदल कमळ तांदळाने करायचं आहे आणि श्रीयंत्रासाठी एक स्पेशल आसन तुम्हाला द्यायचं आहे, जे पिवळं किंवा लाल कलरचं असेल. तर आता श्रीयंत्र मी अजून देवघरात ठेवलेले नाही आहे. आता मी सगळं काही त्यात त्याच्यावर मंत्र, श्रीसुक्ताचे पठण केल्यानंतर, अभिषेक घातल्यानंतर तांदूळाचं अष्टदल कमळ काढलेलं आहे. श्रीयंत्रासाठी एक खास श्रीयंत्र प्लेटही मिळते, जशी की मी ठेवलेली आहे. त्या प्लेटमध्ये मी अष्टदल कमळ काढून तेथे श्रीयंत्र स्थापन केलेलं आहे आणि त्यानंतर छान असं सजावट केलेली आहे. लक्ष्मी मातेला सुगंध असलेलं गुलाब खूप प्रिय आहे, जसंच कमळ प्रिय आहे. तर कुठलंही फूल, तर इथे मी सुगंध असलेल्या गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. गुलाबाचेही खूप प्रकार आहेत, ज्यांना सुगंध असतो, काहींना नसतो. तर इथे सुगंध असलेलं गुलाबाच्या पाकळ्या मी टाकलेल्या आहेत आणि आता कुमकुमार्चन करायला मी सुरुवात केलेली आहे. तर कुमकुमार्चन हे खालून वरपर्यंत आपल्याला करायचं असतं. तर अशा पद्धतीने मी इथं कुमकुमार्चन करायला सुरुवात केलेली आहे. तर अशा चिमटीत तुम्हाला कुमकुमार्च सॉरी कुमकुम घ्यायचं आहे आणि ते अशा पद्धतीने कुमकुमार्चन देवीचं नाव घेत घेत तुम्हाला करायचं आहे. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने कुमकुमार्चन केलेलं आहे, सुरुवात झालेली आहे. पुन्हा मी तुम्हाला श्रीयंत्राबद्दल काही माहिती सांगणार आहे. श्रीयंत्राची महत्ता काय आहे? तर सर्व वैभव मिळवण्यासाठी तसेच देवी लक्ष्मीचा वरदहस्त आपल्यावर नेहमीच असावा यासाठी काही तोडगेसुद्धा असतात, काही पूजा असतात. तर त्यातलीच एक पूजा म्हणजे ही श्रीयंत्राची पूजा आहे. कुमकुमार्चन विधी तुम्ही त्यावर करून श्रीसूक्त पठण तुम्ही करू शकता. दर शुक्रवारी, मंगळवारी देवी महालक्ष्मीची पूजा अर्चा आपण करू शकतो. श्रीयंत्र हे एक धनाचे प्रतीक आहे. श्रीयंत्र शक्ती आणि सिद्धीचे द्योतक आहे. श्रीयंत्राची स्थापना केल्याने घरात संपन्नता, समृद्धी आणि एकाग्रता येते, दारिद्र्याचा नायनाट होतो. श्रीयंत्र सपाट, उठावदार आणि पिरॅमिड आकाराचे असू शकतात. प्रत्येक यंत्राचा आगळा वेगळा प्रभाव असून ते लाभदायी असतात. यंत्राचा वापर करण्यापूर्वी काही गोष्टींची खबरदारी घ्यायला हवी. स्थापनेपूर्वी तुम्हाला बघून घ्यायचे आहे की यंत्र हे व्यवस्थित आहे की नाही. श्रीयंत्र स्थापनेत पावित्र्य ठेवावे लागते, नियमित मंत्रजाप करावे लागतात, तेव्हाच ते तुमच्या मंत तुमच्या मंदिरात, देवघरात ॲक्टिव्ह असतं, तेव्हाच त्याचे प्रभाव तुम्हाला दिसतात. श्रीयंत्र स्थापनेत यंत्र आपणास देवघरात, कार्यस्थळी, अभ्यासाच्या खोलीत देखील ठेवता येते किंवा आपल्या तिजोरीत देखील तुम्ही गुप्त पद्धतीने ठेवू शकतात, कुणालाही न सांगता. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने अगदी सागर संगीत अशी आजची श्रीयंत्राची स्थापना, पूजा, अभिषेक, कुमकुमार्चन, श्रीसूक्त पठण सगळं काही छान झालेलं आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो सहा महिन्यापूर्वी मी श्रीयंत्राची स्थापना केलेली तेव्हाचा आहे, बट काही क्लिप्स नव्हत्या, सो म्हणून आज अपलोड करतीये. महालक्ष्मी मातेला शृंगार हा खूप आवडतो आणि तुम्ही बघितलंच असेल, आत्ताच मार्गशीर्षचे गुरुवार झाले, मी देवीचा खूप छान असा शृंगार केला. देवीला लाल, पिवळा अशी छान छान कलर, डार्क कलर खूप आवडतात. चांदी माता लक्ष्मीला खूप प्रिय असते, कवड्या प्रिय असतात. तर या भरपूर अशा गोष्टी आहेत ज्याने तुम्ही लक्ष्मी मातेला प्रसन्न करू शकतात. तर सहा महिन्यापूर्वी जेव्हा माझ्याकडे स्वामींची मूर्ती नव्हती तर तेव्हा माझ्या देवघराचा सेटअप अशा प्रकारे होता आणि हा सहा महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. सो तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने मी छान अशी श्रीयंत्राची पूजा करून ह्या उजव्या साईडला तुम्हाला जे छोटंसं चौरंग दिसतंय देवाचं आसन, पिवळं आसन मी श्रीयंत्रासाठी वापरणार आहे. लालही तुम्ही वापरू शकतात आणि लक्ष्मी मातेच्या अगदी समोर श्रीयंत्राला तुम्हाला ठेवायचे आहे. आणि आजूबाजू तुम्ही गजांत लक्ष्मी जे चांदीचे माझ्याकडे आहेत तुम्हाला दिसतच असतील, मी कवड्यांच्या साईडने ठेवलेले आहेत, तर तसेही तुम्ही श्रीयंत्राच्या आजूबाजू ठेवू शकतात किंवा कवड्यांच्या आजूबाजू ठेवू शकतात किंवा शंखसुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे त्या पद्धतीने ठेवू शकतात किंवा तुम्ही जे कासव आपण देवघरात ठेवतो तिथेही ठेवू शकतात. तर गजांत लक्ष्मीही तुमच्या मंदिरात असायला हवे. जर का तुम्ही श्रीयंत्र माता लक्ष्मीची पूजा करताय मंगळवारी, शुक्रवारी, तर ह्या गोष्टी नक्कीच तुमच्या देवघरात ॲड करा. त्याचे खूप तुम्हाला पॉझिटिव्ह इफेक्ट्स बघायला मिळतील जसे मला मिळत आहेत. तर आता तुम्ही म्हणाल की देवीचा कुंकुमार्चन विधी हा कसा करायचा काय, तर तुम्ही कुठल्या पुस्तकातून बघितलं, तर माझ्याकडे हे दिंडोरी प्रणीत पुस्तक आहे, मान सन्मान कुलदैवत व कुलदैवताचा कुंकुमार्चन विधी. तर ह्या पुस्तकात संपूर्ण देवां देवी देवतांची कुंकुमार्चन विधी, तसेच रेणुका माता, महालक्ष्मी माता, तुळजाभवानी, सप्तशृंगी जे आपल्या चार शक्तिपीठं आहेत त्यांचा मान सन्मान तुम्ही कसा करू शकता ते सगळं इथे दिलेलं आहे. तर ही अनुक्रमणिका आहे आणि त्यात श्रीसूक्त संस्कृतमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर श्रीयंत्राबद्दलची माहिती, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन विधी, देवी अष्टोत्तर नामावली, श्रीयंत्रावर देवी अष्टोत्तरात नामानी नामानी कुंकुमार्चन कसे करावे हे सुद्धा तिथं दिलेलं आहे. तर त्यानुसार तुम्ही करू शकतात. तर इथे श्रीसूक्त जे आहे संस्कृतमध्ये, माझं जे हे पेज आहे यावरच मी हे सगळं करत असते आणि इथूनच मी वाचून कुंकुमार्चन करत असते, श्रीसूक्त वाचत असते. तर इथे अष्टोत्तर नामावली आहे, ते म्हणत म्हणत सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. इकडे हे फलश्रुती दिलेली आहे, याचं सुद्धा तुम्ही वाचन करायचं आहे. श्रीयंत्राची वैशिष्ट्ये तिथे दिलेली आहे. जी माहिती तुम्हाला नसेल ती सगळी माहिती या पुस्तकात आहे. हे दिंडोरी प्रणित पुस्तक आहे जे तुम्हाला दिंडोरीच्या दिंडोरीला जेव्हा आपण जातो स्वामी दर्शनासाठी तिथे तुम्हाला हे सगळे पुस्तकं मिळतील. स्वामींच्या केंद्रात तुम्हाला हे दिंडोरी प्रणित पुस्तक मिळेल, तिथून तुम्ही घेऊ शकतात. आणि ह्या सगळ्या देवी देवतांच्या, कुलदेवतांच्या, कुलदैवताच्या सेवा तुम्ही हे श्रीसुक्ताचं पठण करत असते आणि तेव्हा तिने हे खूप केलेलं. आता तरी तिला जॉबमुळे काही गोष्टी शक्य नाही आहेत, बट जेव्हा मा-, मी कॉलेज टाईममध्ये होती, माझ्या भावाचं स्कूलिंग होतं, तर तेव्हा या सगळ्या गोष्टी तिने केलेल्या आहेत आणि तिनेच मला हे सगळं शिकवलेलं आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी आवर्जून करते. शुक्रवारी किंवा मंगळवारी एक वार तुम्ही ठरवू शकतात आणि त्यावेळी तु-, त्या वाराला तुम्ही देवीची ही पूजा, श्रीसूक्त पठण तर तुम्ही रोजही केलं तर त्याचे खूप फायदे आहेत, तुम्ही तेही करू शकतात. तर मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची ही श्रीयंत्राची माहिती जी थोडक्यात मी तुम्हाला दिलेली आहे, यात काही चुकलं असेल तर ते माझं असेल आणि जे चांगलं असेल ते देवाचं असेल, जे बरोबर असेल ते देवाचं असेल, माता लक्ष्मीचं असेल. तर माझ्या पद्धतीने मी कसं कुंकुमार्चन करते, कसा विधी करते ते सगळं तुम्हाला सांगितलंय. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.